हॅलो मैत्रिणींनो, नमस्कार. रेखा स्पेशलमध्ये सर्वांचं स्वागत. आज मी बनवणार आहे डांगराची भाजी. ही भाजी पितृपक्षामध्ये विशेष करून महत्त्वाची असते. चला तर आपण ही भाजी बनवूया. यासाठी मी 250 ग्राम डांगर घेतलेला आहे. अशा पद्धतीनं आपल्याला डांगर घ्यायचं आहे. हे चांगलं पक्कं झालेलं पाहिजे, कवळं डांगर आपल्याला घ्यायचं नाही आहे. 250 ग्राम डांगरासाठी मी घेतलं आहे 10 ते 15 लसूण पाकळ्या, 10 हिरव्या मिरच्या, कढीपत्ता, कोथिंबीर, अर्धी वाटी शेंगादाणे. चला तर आता आपण भाजीची तयारी करूया. त्यासाठी मी डांगर कट करून घेणार आहे. चला तर आपण डांगर कट करून घेऊया. अशा पद्धतीने आपल्याला डांगर कट करून घ्यायचं आहे. याच्या आपल्याला अशा बारीक फुडी करून घ्यायच्या आहे. या पद्धतीनं मी डांगर कापून घेऊन 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेला आहे. मी इथे शेंगादाणे भाजून घेतलेले आहे. आता आपण हे सर्व साहित्य मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत. याला आपल्याला जास्त बारीक नाही करायचं, थोडंसं हे जाडसरच ठेवायचं आहे. चला तर आता आपण हे मिक्सरमधून काढून घेऊया. आता भाजी बनवून घेऊया. इकडे तेल छान तापलेलं आहे, त्यामध्ये मी जिरे घालून घेणार आहे. जिरे घातलेलं आहे, त्यामध्ये आता आपण मोहरी घालून घेऊया. ते छान तापलं आहे. या कढीपत्ता, यामध्ये आपण थोडीशी हळद घालून घेणार आहोत. हे आपण मिक्सरमध्ये वाटण करून घेतलेलं आहे, ते मी घालून घेणार आहे. याला चांगलं हलवून घेणार आहोत. मसाला आपला छान परतून झालेला आहे. त्यामध्ये आता आपण डांगर घालून घेणार आहोत. पावसाळ्याच्या सीझनमध्ये वेलवर्णीय भाज्या भरपूर प्रमाणात येतात, त्या आपण सर्वांनी खाल्ल्या पाहिजे. डांगर, भोपळा, कारले, गिलके, दोडके अशा पद्धतीनं सर्व भाज्या आपण खाल्ल्या गेल्या पाहिजे आपल्याकडून. आपण आता ही भाजी व्यवस्थित परतून घेऊया.
आपली भाजी ही छान परतून झालेली आहे. त्यामध्ये आता आपण चवीनुसार मीठ घालून घेणार आहोत. कोथिंबीर, याला आपण 3 ते 4 मिनिट झाकून घेणार आहोत. आता आपण या भाजीला 3 ते 4 मिनिट छान वाफ घेऊया. तयार झाली आपली चटपटीत डांगराची भाजी. चला तर मैत्रिणींनो, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.